लेखिका आपल्या भेटीला या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक. महात्मा फुले विद्या प्रतिष्ठान संचलित राजश्री शाहू विद्यामंदिर आंबेगाव बुद्रुक येथे लेखिका विद्यार्थ्यांच्या भेटीला हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमास विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. यावेळी उपस्थित लेखिका डॉक्टर नीलिमा गुंडी यांनी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना मराठी पाठ्यपुस्तकातील असलेला त्यांचा पाठ शिकवून त्यातील विविध मराठी शब्दांच्या गमतीजमतीची समर्पित उदाहरणे व अर्थ समजून सांगितले. पुढे बोलताना डॉक्टर गुंडी म्हणाल्या, या अनोख्या जगामध्ये कवी हाच प्रजापती म्हणजे ब्रह्मदेव आहे, कारण कवी स्वतः हवं तसं जग निर्माण करतो आणि मनाप्रमाणे त्यात रंग भरतो. ही सारी शक्ती त्याच्या कल्पनेमध्ये असते. उपस्थित मान्यवरांसमोर विद्यार्थ्यांनी छान कविता सादर केल्या. यामध्ये गाडी गाडी, मी होईन मोबाईल या बालकविता व लेखिका अरुणा ढेरे यांनी लिहिलेल्या नाटकाची छोटीशी नाट्यछटा सादर केली. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर व्ही एस अंकलकोटे पाटील, संस्थेचे प्रेरणास्थान माजी आमदार उल्हासदादा पवार, विद्यालयाचे प्रशासकीय संचालक उत्तमराव चव्हाण, मुख्याध्यापिका सौ मिनल साने, मराठी विषयाच्या शिक्षिका सौ रुपाली मारुलकर, सौ विमल गावडे आदींसह विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी केले.
आज या राजर्षी शाहू विद विद्यामंदिर या शाळेमध्ये मी आले आणि मला खूप वेगळा असा आनंदाचा अनुभव आला. तो म्हणजे मी लिहिलेला बोलतो मराठी हा जो पाठ आहे तो मला दहावीच्या विद्यार्थ्यांना शिकवता आला आणि त्यातून मला भाषेकडे पाहायचे जे वेगवेगळे दृष्टिकोन आहेत, भाषेतली गंमत म्हणजे काय, मुख्यतः भाषा शिकताना आनंद कसा आपण अनुभवायचा असतो, हे जे रहस्य आहे ते मुलांना सांगता आलं. म्हणजे भाषेविषयी एक प्रकारचा जो उदासीनता असा भाव असतो किंवा न्यूनभाव असतो मराठीविषयीचा, तो बाजूला ठेवून बोलतो मराठी असं अभिमानाने म्हणायचं, त्याचा उच्चारच कसा करायचा असतो शब्दाचा की ज्यातनं आपल्या मनातले भाव कळतात, हे सांगता आलं. आणि हे मुलांना त्यांच्या साक्षीने सांगता आलं स्वतंत्रपणे, याचा खराखुरा आनंद मला मिळाला. आणि या शाळेतल्या शिक्षकांनी खूप परिश्रम घेतले. तिकडचे संस्थाचालक माननीय उल्हासदादा पवार आणि सगळे संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक हे या शाळेसाठी खूप झटत आहेत हे कळलं. म्हणजे त्यातली मुलांची जी काही त्यातली जी मनाने सहभागी होण्याची वृत्ती होती ती इतकी तत्पर, उत्सुक आणि प्रतिसाद देणारी होती. त्यातनंच मला या शाळेतल्या सगळ्या शिस्तीचा आणि आनंदाचा स्रोत बरोबर काय आहे तो कळला आणि त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देते.
लेखक तुमच्या दारी, शाळेच्या दारी ही कल्पना या शाहू राजर्षी शाहू विद्या मंदिराच्या माध्यमातून आज साकार होत असताना मराठीच्या सुप्रसिद्ध लेखिका प्राध्यापक नीलिमा गुंडी ज्यांचा पाठ दहावीच्या पाठ्यपुस्तकात आहे त्या स्वतः या ठिकाणी आल्या आणि त्या विद्यार्थ्यांना हा पाठ त्यांनी शिकवला आणि मग सर्व विद्यार्थ्यांच्या पुढे आपली भावना आणि भाषा ह्या दोन्ही गोष्टी व्यक्त केल्या. मराठी भाषेचं वैभव कशामध्ये आहे, त्याचा भाव काय असतो, अर्थ काय असतो, मुलांच्या बोलण्यातले शब्द कसे असतात, त्या पाठीमागची त्यांची मनोभूमिका काय असते, याचं अत्यंत सुंदर असं विवेचन नीलिमाताईंनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलं आणि त्या सर्वाचा आनंद आपल्याला या ठिकाणी घेता आला. आणि व्यक्त होणं म्हणजे काय आणि दुसऱ्याला समजावून घेणं म्हणजे काय, या दोन्ही शब्दांचा आणि मनाचा अर्थ त्यांनी अत्यंत उत्तम उलगडून या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि त्यातूनच खरा विकास आणि प्रगल्भता ही निर्माण होते हे विद्यार्थ्यांच्या, प्राध्यापकांच्या, शिक्षकांच्या मनावर बिंबवलं, याबद्दल सर्वांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो.
एवढं सांगेल, जसं देशाची संपत्ती सांभाळणं आपलं नैतिक कर्तव्य आहे, तसं मराठी भाषेसाठी, आपल्यासाठी, मराठी शाळेसाठी ही अशी जी साहित्यामध्ये काम करणारी व्यक्ती आहे निलिमाताईसारखी, यांना जपणं सुद्धा आपलं काम आहे. आणि नेहमी यापूर्वी सुद्धा राजर्षी शाहू हे जपण्याचं काम करतं. याही पुढं मराठी साहित्यासाठी मराठी साहित्य मोठी व्हावं, खूप मोठं व्हावं, यासाठी त्यातले काम करणारे कवी असतील, कवयित्री असतील, लेखिका असतील, लेखिका असतील, या सगळ्यांचं जतन कसं करायचं, तुमच्या हातून जास्तीत जास्त चांगलं लेखन कसं होईल, यासाठी आमची शाळा, मराठी शाळा निश्चितच तुम्हाला प्रेरणा द्यायचं काम करेल. ही माझी मुलं जी मराठी शाळेतले आहेत, हे निश्चितच तुमच्यात एवढा उत्साह भरतील भरून गेल्यानंतर की पुढच्या काही दिवसात एक आणखी एक नवीन पुस्तक तुमच्या हातून घडो, एवढीच या ठिकाणी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी तुम्ही आज संस्थेसाठी आज आज तुम्ही आला, खूप म्हणजे तुमच्या शब्दात ऋण व्यक्त करू शकत नाही, कारण आज आमच्या मुलांना तुम्ही लिहिलेला पाठ तुम्ही शिकवला, हा आनंद आयुष्यभर विसरू शकणार नाही, कारण तुमच्या एवढं तुम्ही कुणीच सांगू शकणार नाही. स्वतः लिहिलेली कविता असेल, स्वतः लिहिलेलं पाठ असेल आणि त्या ठिकाणी त्यांनी स्वतः येऊन वर्गात शिकवलं, हा योग कुठल्याही शाळेत आतापर्यंत महाराष्ट्रात निगम मिळाला नाही विद्यार्थ्यांना. तुम्ही एवढी नशीबवान आहात की तुम्हाला आज स्वतः लेखिका येऊन तुम्हाला वर्गात शिकवतात. हा योग हा उल्हास दादामुळे निर्माण झाला. ही कल्पना मला दादांनी सांगितली की आपल्या योजना आपल्या ह्या शाळेत राबवा. असे अनेक लेखिका लेखक आपल्या शाळेत भविष्यात येतील आणि तुम्हाला अनको युनिक असं, अनकॉमन असं तुम्हाला या संस्थेत आपल्याला नेहमी शिकण्याचे योग येईल, जेणेकरून तुम्ही हुशार, शाळा मोठी होईल, राज्य मोठे होईल, देश मोठे होईल. त्यामुळं सगळी जबाबदारी तुमची आहे आपल्या साहित्याचं जतन करण्याची, आपल्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी, संस्काराचं जतन करण्याची ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे.
शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.